आमचा मूळ या संस्था स्थापनेचा उद्देशच आहे की गरिबांकरता विना डोनेशन शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे. म्हणून ज्या भागामध्ये अधिक संख्येने गरीब वर्ग राहतात, त्यांची सुद्धा एक स्वप्न असतात की माझा मुलगा सुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिकला पाहिजे, इतरांच्या मुलाबरोबर तो सुद्धा स्पर्धेमध्ये भविष्यामध्ये उतरला पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही 13 लोकांनी येऊन कृष्णाई शिक्षण संस्था ही या ठिकाणी स्थापना केली आणि ज्ञानदीप पब्लिक स्कूल मागच्या वर्षीपासून आम्ही सुरू केली. सुरुवातीला सर या ठिकाणी 33 मुलं होते. आज हे जे या ठिकाणी मेळावा आपण बघतो आहे की 82 मुलं आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी प्रवेशित आहेत. हे सगळं श्रेय आमच्या टीचरचं आणि पालकांचं आहे की पालकांनी आमच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे, म्हणून हे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आम्ही जे ट्रस्टी लोक आहोत, आम्ही फक्त मार्गदर्शक म्हणून आम्ही यांच्याकडून करून घेणारे आहोत, म्हणून आम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेत असतो. आणि जे काही चांगलं पालकांकरता, मुलांकरता आणि शाळेच्या दृष्टिकोनातून चांगलं असेल, त्या सगळ्याच ऍक्टिव्हिटी आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. अतिशय अल्प अशी फी स्वीकारून आम्ही या सगळं खर्चाचं नियोजन करत असतो. सध्या तर तारेवरची कसरतच आहे, परंतु आमचे 13 लोक जे आहेत ते कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अडचण येऊ देत नाही आणि प्रत्येक काम बिलकुल अगदी आनंदाने त्या ठिकाणी पुढे पुढे आम्ही नेत आहोत. तर आजचा जो पोळा आहे, तर हा तान्हा पोळा जो आहे ना, हा फक्त विदर्भामध्ये साजरा केला जातो. राजे रघुजी भोसले यांचं मराठा साम्राज्य जे होतं ते नागपूर, छत्तीसगड आणि या ठिकाणी चंद्रपूरच्या भागामध्ये यांचं साम्राज्य होतं. आणि 1806 मध्ये राजे रघुजी भोसले यांच्या मनामध्ये कल्पना आली की वर्षभर जो शेतकऱ्यांसोबत बैल कष्ट करतो त्याची सुद्धा कृतज्ञता आपण त्या ठिकाणी पोळ्याच्या स्वरूपात साजरी करतोच, परंतु लहान मुलांच्या मनामध्ये सुद्धा ही गोष्ट त्या ठिकाणी बिंबवल्या गेली पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये सुद्धा या मूक प्राण्याविषयी आणि पशुविषयी प्रेम निर्माण झालं पाहिजे. म्हणून यांनी काय केलं, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लाकडाचे बैल लहान मुलांना वितरित केले. आणि ही गोष्ट आहे 1806 मधली. आणि मुलांना सांगितलं की मुलांनो, या बैलाला तुम्ही सजवा. हाच बैल शेतामध्ये कष्ट करतो आणि आपल्याला छान छान त्या ठिकाणी गरम गरम भाकर आपल्याला खायला मिळते, पोळी खायला मिळते. म्हणून याची